प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज येवले शहरातून स्वामी गिरे आणि सुभाष काळे हे दोन युवक सायकलीवरून केदारनाथला रवाना झाले आहेत. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा मित्रपरिवार हत्तेबुरुज परिसरात हजर होता. आपण केदारनाथची यात्रा करावी अशी आपली अनेक दिवसांपासून मनोमनी इच्छा होती. ही इच्छा आपली पूर्ण होत असून सायकलीवरून आज आपण प्रवासाला सुरुवात केली असून यासाठी तब्बल अडीच महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. रोज चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रवास करणार असल्याचे दोघा यात्रेकरूंनी न्यूज लोकतंत्र एटीनला माहिती देताना सांगितले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
येवला विठ्ठलनगर इथून माझी सायकल यात्रा स्टार्ट झालेली आहे, डिस्ट्रिक्ट नाशिक, महाराष्ट्रामधनं. तर आम्ही केदारनाथ यात्रासाठी सायकल यात्रा चालू केलेली आहे आता इथनं. तर आमच्या म्हणजे आमच्या मनात असं अचानक आलं आणि आम्हाला देवाचं बोलवणं आलं म्हणून आम्ही चाललो. अचानक आमच्या मनात ठरलं आणि मग आम्ही निघालो.
किती लोकांची?
दोघंच जण. पहिलं मी एकटा जाणार होतो, मग मला याचा कॉल आला, तर मग गौरव भाऊ तो म्हणे मला पण यायचं, तर मग मी त्यासाठी एक दिवस थांबलो.
येवल्यातून पहिला आहे म्हणा
मग तो आज आला, मग आम्ही इथं सोबत यात्रा स्टार्ट.
किती दिवसाचा प्रवास होईल आता?
आता आमचा प्रवास दोन महिने, बहुतेक दोन ते अडीच महिने लागते ना आम्हाला प्रवासाला. रोजचं तीस चाळीस किलोमीटरचा आम्ही रन काढणार.